आणि सर, एन सी वॉर्ड असल्यामुळं जितक्या डिलिव्हरी होतात तेवढेच पी एन सी वॉर्डमध्ये मदर जातात. पण P N C ward N I सीला दिल्यामुळं, female ward N I C आणि पी I C केल्यामुळं तो वॉर्डला जेवढे पंचवीस डिलिव्हरी झाले पंचवीस इकडे राहणार आणि फिमेल पण इकडं जागा फार कमी होते सर. आणि स्टाफमुळे
मागाशी तीच चर्चा झाली की आपल्याला जागेची कमतरता आहे.
हो.
जागेची कमतरता असल्यामुळे आपल्याला जे बाल आपण काटे ठेवतो त्यांच्या आयाला झोपायला जागा नाही.
त्यांना पण आणि ह्या इकडचा फ्लो पण सर घेता येतो.
इकडच्या प्रॉब्लेम जे राहायला जागा नाही, आपल्याला बेड कमी पडतात, आपला स्टाफ नसल्यामुळे आपण जास्त पेशंट सांभाळू शकत नाही. या सर्व बाबी डॉक्टर सांगितलं, आता महिलांना तुम्हीही सांगितलं सर्वांनी, त्या तोच आपल्याला फॉलोअप करायचा आहे आता की आपण जास्तीत जास्त इथं सुविधा निर्माण करायची असेल तर याच्या पहिला बारीक लक्ष घातलं पाहिजे.
सर
उगाच डॉक्टर करा हे करा, त्यांना पण ताकद दिली पाहिजे ना, सिस्टरना ताकद दिली पाहिजे, डॉक्टरांना ताकद दिली पाहिजे, तेव्हा काम होईल. आपण कुठे कमी पडणार आणि त्यांच्या मागे लागणार, ती सुविधा ते होणार नाही. आपण याच्या मागे लागलो.
सर
आपले शिंदे साहेब आहेत, खासदार साहेब.
फर्स्ट फ्लोअरला कंपल्सरी दोन सिक्युरिटी नाईटला मिळावे अशी म्हणजे मागणी आहे, कारण की ते बायका झोपतात ना एन I सीच्या मदर्सचे, तर काही जण त्यांचे फोटोज काढून जातात सर.
रात्री साहेब साहेब रात्री रात्री पूर्ण दारू प्यायला बसेल गेटच्या बाहेर
हो, सारखे फोटो काढतात. ते कंप्लेंट होते सारखी.
आज पोलीस म्हणतात
झोपडपट्टी पूर्ण असतं गेटच्या आतमध्ये असतं.
हो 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 सर. हो हो.
पोलीस म्हणतात आतमध्ये दारू प्यायला बसलेले असतात.
आणि
हां,
ऐकत नाही ते लोक.
आणि स्थानिक पोलीस चौकी पण मागितली सर, वर्षानुवर्ष मागताय गेले वीस
हा, स्थानिक
म्हणजे
वर्ष, पण आम्हाला एक
छोटीसे दोन पोलीस ठेवले तर बरं सर.
त्या स्टाफची बी चुकी आहे.
पोलीस चौकी पण मिळाली नाही सर.
स्टाफचे जे ड्रायव्हर लोक आहेत ना, त्यांच्या गाडी आम्हीच असा होता
नाही, पण हॉस्पिटलची सिक्युरिटी नाही.
आहे सिक्युरिटी.
स्टाफ असत ना, ते ते बाकी करतात, ते पण तसं होतं.
आपले सर्वांचे महाराष्ट्राचे आदरणीय, महाराष्ट्राचे नसून तर भारताचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आमचे सन्माननीय कोपरगावचे या कल्याण महानगरपालिकेचे माजी सभापती परिवहनचे त्यांच्या माध्यमातून पेशंटना गरजूंना आज मोफत फळं केली चादरी असा वाटपाचा कार्यक्रम होता आणि त्यानिमित्त मी शास्त्रीनगर हॉस्पिटलला भेट दिली असता संपूर्ण पेशंट यांची माहिती घेतली असता तिथे कुठेतरी त्रुटी आढळण्यात आलेली आहे. एक जागेची कमतरता, स्टाफ कमी असल्याची कमतरता, डॉक्टरांशी बोलणी केली, सिस्टरांशीही बोलणी केली. मग त्याच्यात आपण कशा प्रकारे स्टाफ आपण निवडला जाईल, जागेत कशी वाढवली जाईल, याच्यासाठी आपण आयुक्तांशी, सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्याशी चर्चा करून या शास्त्रीनगर हॉस्पिटलला जास्तीत जास्त प्रमाणे आपण जागा वाढ होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. स्टाफ आपण नियुक्ती करू, जेणेकरून कुठलाही पेशंट, कुठलाही बाल आपल्याला ठाण्याला सिव्हिलला जाता येणार नाही असे आपण प्रयत्न करू. आणि आज इथे पाहणी केली, एवढं आपल्या निर्देश आले. आणि आज मी आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण पेशंटला चादरी वाटप आणि फळं वाटप केली.